नमस्कार, बीड टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पैलवान सतीश आबा शिंदे यांचा गावभेट दौऱ्याला जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. पाटोदा तालुक्यातील डोंगरकिन्ही जिल्हा परिषद गटातील पिठी येथील नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेऊन संवाद साधताना आष्टी मतदारसंघाचे भावी आमदार पै सतीश आबा शिंदे उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगानं गावभेट दौरा आयोजन करून प्रत्येक गावात जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पै सतीश आबा शिंदे यांनी कामं सुरू केले आहेत. त्यांच्या दौऱ्याला लोकांकडून उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असून आमचे पुढचे भावी आमदार तुम्हीच अशी चर्चाही युवकांमध्ये दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठलाही पक्ष तिकीट देऊ अथवा न देऊ, आबांनी निवडणूक लढवावी अशी मागणी युवकांकडून होत आहे. आणि नायगाव, पिठी, लिंबादेवी, उखंडा, निरगुडी, डोंबरी, धसपिंपळगाव, सगळेवाडी, गारमाथा तसेच अनेक गावांमध्ये भेट दिली असता त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित पिठी गणातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.